की तुम्ही विचार करा, आता तुम्ही बटुळे बाबा बटुळे बाबाच करायला लागले, मग आता बटुळे बाबाच लय दिसत असला तर थोडंसं समाजाच्या ध्यानात येतं, बटुळे बाबा वेगळंच काय चाल दिसती बटुळे बाबाची. मग समाज काय होतो, ऑटोमॅटिक उतरवतो, बाजूला पांगतो. नेहमी करता जेवढी गर्दी असती तेवढी राहत नसती.
इकडं राजेश टोपेंना का फटका बसला?
नाही, राजेश टोपेंचा फटका बसण्याचं कारण कसं झालं, आता 5-25 वर्षे राहिलेला आमदार होता तो, आणि थोडंसं त्यांनी ह्या वर्ष 4 वर्षामधून थोडं बाकीचे इतर समाजावर बी थोडं दुर्लक्ष केलं होतं. हो, आणि मग दुर्लक्ष केल्याच्या नंतर समाज थोडा विचार करतो आणि त्यांच्या समाज त्याच्यावर जास्त नाराज होता.
म्हणायचं की असं आता तुम्ही म्हणतायत की इतर समाजावर त्यांचं दुर्लक्ष झालं, जे सगळ्या समाजांना सोबत घेऊन चालणारं जे नेतृत्व आहे त्यालाच लोक पसंती देतात असं तुमचं म्हणणं आहे?
हो, कुणी असू दे ना, जाऊ द्या, काही एक 80% लोकांचं जे.